आज आपण एका अशा प्रकरणाची माहिती घेणार आहोत ज्यामुळे उत्तर प्रदेशसह संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. छांगुर बाबा धर्मांतर प्रकरण. कोण आहे हा छांगुर बाबा? काय आहे धर्मांतराचं रॅकेट आणि काय याला धर्मांतराचा मास्टर माइंड म्हटलं जातंय? चला तर मग सुरुवातीपासून सगळं प्रकरण समजून घेऊया. याचं खरं नाव आहे जमालुद्दीन. हे व्यक्तिमत्व एक बाबा म्हणून अनेक ठिकाणी ओळखलं जायचं, पण आता त्याच्यावर गंभीर आरोप झाले. वेगवेगळ्या धर्मातील मुलींना फसवून त्यांचं जबरदस्तीने धर्मांतरण करणं आणि विशेष म्हणजे या धर्मांतर प्रक्रियेसाठी एक रेटलिस्ट सुद्धा होती. उत्तर प्रदेशच्या एटीएसने बलरामपूर जिल्ह्यात मोठी कारवाई करत धर्मांतर रॅकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत छांगुर बाबा उर्फ जमालुद्दीन आणि त्याची सहाय्यक नीतू उर्फ नसरीन यांना अटक करण्यात आली. हे दोघं लखनौ मधल्या एका हॉटेलमध्ये लपून बसले होते. तेथूनच ते बळी पडलेल्या मुलींशी संपर्कात होते आणि धर्मांतराच्या सगळ्या योजना राबवत होते. हे लोक गरजू, गरीब आणि मासूम लोकांना लक्ष्य करायचे. त्यांना पैशाचा आमिष दाखवायचं किंवा लग्न, प्रेम यासारख्या गोष्टींचं स्वप्न दाखवून त्यांचं धर्मांतर करायचं. छांगुर बाबा अनेक वेळा असं सांगायचा की हे स्वेच्छेने होत आहे, पण प्रत्यक्षात हे एक व्यवस्थित रॅकेट होतं ज्यामध्ये पैसा, धर्म आणि जातीचा वापर करून दबाव टाकला जायचा. हे सगळं ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळं चालायचं कुठून? या रॅकेटमध्ये चाळीस पेक्षा जास्त बँक अकाउंट्समधून तब्बल शंभर कोटी रुपयांचा व्यवहार झाला होता. हे पैसे मुख्यतः खाडी देशांमधून आले होते. छांगुर बाबाने तब्बल चाळीस वेळा इस्लामिक देशांचा दौरा केला होता. प्रत्येक धर्मांतरानंतर त्या व्यक्तीच्या जातीप्रमाणे त्याला पैशाचं बक्षीस दिलं जायचं. हे सर्वात धक्कादायक प्रकरण आहे मंडळी. धर्मांतरासाठी मुलींच्या जातीप्रमाणे पैसे दिले जायचे. ब्राह्मण, क्षत्रिय, सरदार मुली पंधरा ते सोळा लाख रुपये, मागासवर्गीय जात दहा ते बारा लाख रुपये, तर अनुसूचित जाती आठ ते दहा लाख रुपये. या रेट लिस्ट मधून हे स्पष्ट होतं की धर्मांतर हे केवळ श्रद्धेचा विषय नव्हे, तर आर्थिक आणि जातीय योजना म्हणून वापरलं जात होतं. या प्रकरणात छांगुर बाबाचं बलरामपूरमधलं घर आणि अन्य संपत्तीवर सरकारने कारवाई करत बुलडोजर चालवला. हे स्पष्ट करण्यात आलं की धर्मांतरातून मिळवलेल्या पैशामधूनच ही संपत्ती उभी करण्यात आली होती. या प्रकरणातून आपल्याला एक महत्त्वाचं शिकायला मिळतं की धार्मिक श्रद्धेचा गैरवापर करून कोणीही समाजाला फसवू शकतं. प्रत्येक व्यक्तीने सतर्क राहिलं पाहिजे. प्रेमविवाह किंवा धर्म बदल यासारख्या गोष्टी कुठल्याही दबावाखाली किंवा लोभाच्या बदल्यात होऊ नयेत हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. तर मंडळी, हे होतं छांगुर बाबा प्रकरणाचं संपूर्ण विश्लेषण. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी समाजाने जागरूक राहणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमचं चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले विचार मांडायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत सावध रहा, जागरूक रहा. धन्यवाद.